रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या वतीने महाराष्ट्र कृषी दिन, सनदी लेखापाल व डॉक्टर डे या उपक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. या उपक्रमाच्या निमित्ताने नारायणगाव परिसरातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या आदर्श शेतकरी, सनदी लेखापाल व सेवा देणारे डॉक्टर्स यांचा या क्लबच्या वतीने सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोपनराव गोसावी यांचा विशेष सन्मान करण्यात आला, अशी माहिती रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष रोटरियन प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर यांनी दिली. या उपक्रमाच्या वेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर पंजाब कथे यांनी कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींमध्ये यशवंत सावंत, रवींद्र पांडुरंग पाटे, स्वप्नील भास्कर, राजेश वाघ, राजेंद्र वायकर व विकास नतू ढवळे यांचा सन्मान करण्यात आला. कर सल्लागार व अकाउंटिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांमध्ये अमीर तांबोळी, रमेश भोसले, सचिन भोर, विलास बामणे व सुरेंद्र खुळे, तसेच वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणारे डॉक्टर सोपानराव गोसावी, डॉक्टर पिंकी कथे, डॉक्टर लहू खैरे, डॉक्टर प्रवीण शिंदे, डॉक्टर संतोष भोर, डॉक्टर सुनील थिटे, डॉक्टर स्वाती घोरपडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या वतीने या सर्व गुणीजनांना प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमाच्या वेळी रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे संस्थापक रोटरियन पंजाबराव कथे, रोटरियन राम भालरा भालेराव, रोटरियन शामराव अण्णा थोरात, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी टाकळकर, अंबादास वामन, बाळासाहेब गिलबिले, उपाध्यक्ष रवींद्र वाजगे, खजिनदार नारायण आरोटे, रामभाऊ सातपुते, योगेश यादव, मंगेश सोमवंशी, प्राध्यापक स्वप्नील कांबळे, प्राध्यापक ओंकार मेहर, नितीन भुजबळ आदी सदस्य व सत्कारमूर्ती ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमाचे सूत्रसंचालन रोटरियन बाळासाहेब गिलबिले यांनी केले, तर आभार रोटरियन अंबादास वामन यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
आता माझ्यापेक्षा थाउजंड टाइम हुशार लोकांसोबत मी राहतो तेव्हा मला नॉलेज येईल ना. मी फक्त नारायणगाव मधूनच जे चार पुस्तकं वाचणार, इथल्याच मित्रांसोबत राहणार, तर माझ्या नॉलेजमध्ये अपडेशन येईल कुठून? शक्य नाही. मला माझ्यापेक्षा मोठ्या व्यावसायिकासोबत राहिलं पाहिजे, त्यांना मी भेटायला गेलं पाहिजे. हा फायदा सरांना सुद्धा. सरांचे एवढे मित्र झाले आता दोन्ही तिन्ही जिल्ह्यात, मला वाटत सरांना आमदार खासदाराची आता गरज राहिली. काही काम पडलं ना तर समजा सातारा रोडला काही प्रॉब्लेम, तिथला प्रेसिडेंट मित्र झाला, पनवेलला काही काम पडलं मित्र झाला. आणि एक एक प्रेसिडेंट रोटरीचा हा पॉवरफुल असतो, फायनान्शियली स्ट्रॉंग असतो, त्याचे रिलेशन चांगले असतात. आणि सरांनी मागच्या वर्षात खूप चांगली कामं केली, प्रचंड त्यांना साथ त्यांच्या ज्या मॅडम आहेत टाकळकर मॅडम, त्यांनी साथ दिला आणि सर्व रोटरी मेंबर सरांच्या सोबत आम्ही असोसिएटेड होतो आणि सरच बोलायचे ना आम्ही ऐकायचो. सर जे म्हणायचे प्रोजेक्ट ते करा, एवढा फ्रीडम सरांना होता आणि तो विश्वास संपन्न सरांनी रोटरी क्लब नारायणगाव ह्यामध्ये केला.
आणि या वर्षीचे आता प्रेसिडेंट डॉक्टर फुलसुंदर. खरोखर फुलसुंदर सरांचं कौतुक मला यासाठी करावं वाटतं की ते ऑलरेडी सोशल सर्व्हिसमध्ये आहेत. म्हणजे त्या एन एस एस मध्ये मी जेव्हा ते रोटरीमध्ये नव्हतं तर मी दहा बारा वर्षापासून ते मला बोलवायचे त्या, आणि कुठं बोलवायचे म्हणजे जिथं गाड्या सुद्धा जात नाहीत ते आम्हाला गाडी उभी एक किलोमीटरवर ठेवायची आणि वॉकिंग जायचं, आणि ते कुठेतरी पाऊस चालू राहायचा सर, आणि ते असं मंडप बांधून तिथे ते पोरं बसली राहायचे, तिथं आम्हाला तिथं बोला सर तुम्ही येऊन मुलांना मार्गदर्शन करा. खूप आवडायचं आम्हाला म्हणजे.